हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रियंका, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी माझ्या आईकडे आलेले आहे आणि आज बिर्याणी करणार आहोत आम्ही. तर त्याचीच रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर मी एका कामात होते, तर इथे माझ्या भावानं चिकन छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यामध्ये हळद, लाल तिखट, हिरवी मिरची आणि मीठ टाकून घेतलेले आहे आणि चटपट मसाला, हे चटपट मसाला आहे बरं का. आणि हे पण टाकून, चटपट मसाला टाकून त्यामध्ये थोडंसं ते काय म्हणतात त्याला टेस्टिंग पावडर हेही टाकून घेतलं आणि भरपूर अशी आले लसणाची पेस्ट टाकून घ्यायची यामध्ये. आले लसणाच्या पेस्टना खूप छान अशी चव येत असते बिर्याणीला, बिर्याणी असो किंवा भाजी असो. तर इथे अर्धी वाटी लिंबाचा रस आणि पावशेर दही टाकून घेतलेली आहे माझ्या भावाने. तर बघा, खूप छान अशी दम बिर्याणी होत असते ही. तर अशा प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं याला. छान असं मिक्स करून घेऊन यामध्ये अजून थोडं काय म्हणतात कोथिंबीर आणि पुदिना हे टाकून घ्यायचं त्यामध्ये. कोथिंबीर, पुदिना भरपूर जास्त असं टाकून घ्यायचं. ते टाकून घेऊन त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. ते मिक्स होऊन झाल्याच्यानंतर कडकडीत असं गरम तेलाचं मोहन टाकून घ्यायचं चिकनमध्ये. खूप छान चव येत असते बरं का चिकन बिर्याणीला. तर इथे आम्ही दम बिर्याणी करत आहोत. तर अशा प्रकारे तेलाचं मोहन टाकून त्यालाही छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्याच्यानंतर त्यावर प्लेट झाकून आपण 15-20 मिनटं किंवा अर्धा तास आपण असंच ठेवून घेऊ शकतो. तर इथे बघा, आम्ही इथे अर्धा तास चिकन मुरत ठेवलेलं होतं. मग इकडच्या साईडला, आमच्या घराच्या मागच्या साईडला आई माझी इथे चूल पेटवत आहे बघा. आम्ही चुलीवरच बनवत आहोत बिर्याणी. तर नेहमी आम्ही चुलीवरच बनवतो इकडं आईकडं आल्याच्यानंतर. तर माझा भाऊ बनवत आहे बिर्याणी. तर 2 चमचे इथे पातेल्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. छान पातेले गरम झालेले आहे आणि तेलही छान कडकडीत गरम झालेले आहे. त्यामध्ये खडा मसाला टाकून घ्यायचा. आमच्या घरी ना ते तमालपत्र संपलं होतं, म्हणून आम्ही हे साजीरा, दालचिनी, वेलची आणि लवंग हेच टाकून घेतलेलं आहे एवढंच. तर हे टाकून घेतल्याच्या नंतर त्याला छान असं कडकडीत छान असं तळून घ्यायचं त्याला. मग त्यामध्ये आपल्या म्हणजे आपण तांदूळ जेवढे घेतो ना तेवढेच पाणी घ्यायचं इथं. त्या हिशोबानेच आपण इथं पाणी घेतलेलं आहे. मग त्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना, हिरवी मिरची असंच टाकून द्यायची. हे टाकल्याच्या नंतर त्यामध्ये थोडंसं चवीनुसार अजून मीठ टाकून घ्यायचं भात शिजण्यासाठी. चवीनुसार मीठ टाकून घेतल्यानंतर त्यावर आपण उकळी काढण्यासाठी प्लेट झाकून ठेवायची. कमीत कमी आम्हाला अर्धा तास लागलेला आहे याला उकळी आणायला. तरी ते मी तुम्हाला लगेच दाखवत आहे. तरी ते बघा, छान अशी उकळी आलेली आहे. एवढी जोरात वाफ लागत होती काय सांगायचं. तरी ते माझी आई हे बघा टाकून घेत आहे तांदूळ पातेल्यामध्ये. तर तांदूळ टाकून झाल्याच्यानंतर हा बघा सांडत होते तांदूळ तरी तसंच टाकत आहे. खूप जास्त वाफ लागत होते चुलीवर बनवताना. तर पूर्ण तांदूळ पातेल्यामध्ये टाकून घ्यायचं. टाकून छान असं मिक्स करून घेऊन त्याला त्यामध्ये अजून थोडंसं कमी मीठ होतं, मग आम्ही अजून थोडंसं टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जर तसंच ठेवायचं असेल, कमी मीठ कोणाला आवडत असेल तर ठेवू शकता तुम्ही. तर बघा बिर्याणी होईपर्यंत आमचं इकडे टाईमपास चालू होता आणि प्रांजल झोपेतून उठली होती, तर तिला माझं समजवणं चालू होतं. तर बघू शकता इथे ना चूल पेटत नव्हती, सारखं धुवत होतं. तर इथे माझी आई छान चूल फुकून घेत होती. तर इथे बघा भात शिजलेला आहे आणि माझा भाऊ इथे एका टोपल्यामध्ये पाणी गाळण्यासाठी ठेवलेलं आहे आणि हे चिकन आम्ही चुलीवरती ठेवलेलो आहोत. तर आता हे जे भात आहे ते भात यामध्ये या चिकनमध्ये टाकून घ्यायचं अशा प्रकारे. तर हे आधीच काढलेले भात पण टाकून घेतलेले आहे आणि आता हे दुसरं शिल्लक होते ते पातेल्यामध्ये, तेही भात पूर्ण त्या भांड्यामध्ये म्हणजे त्या टोपल्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि तेही भात आम्ही पातेल्यामध्ये टाकून घेणार आहोत आता. तर अशा प्रकारे भातही सगळं भात या पातेल्यामध्ये टाकून घेऊन, तर एवढे जास्त धूर लागत होतं ना काय सांगायचं, डोळे सारखं असं जळजळ करत होते धुवानं. तर अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेऊन त्यावर प्लेट झाकून ठेवायचं एक 10 मिनटं. प्लेट झाकून असंच ठेवून द्यायचं. एक ते 2 विटा आम्ही याच्यावर ठेवलेले आहोत. हे विटा ठेवून झाल्याच्यानंतर मग अजून थोड्या वेळानं एक 10 मिनिटानं काढल्याच्या नंतर बारीक असं छान पातळ कापलेले कांदा, तळलेले कांदा टाकून घ्यायचं वरच्या साईडनं आणि पुदिना आणि कोथिंबीर हे टाकून घ्यायचं वरच्या साईडला म्हणजे वर भातावर, आणि ऑरेंज फूड कलर हे टाकून घ्यायचं. त्यालाही छान असं फ्लेवर येत असते छान. तर इथे बघा छान आमची बिर्याणी इथे बनवून रेडी आहे. तर अजून थोडंसं दम काढण्यासाठी आम्ही त्यावर विटा दोन ठेवून थोडंसं दम काढून घेतलेले आहेत. तर फायनल आमची बिर्याणी रेडी झालेली आहे. तर बघू शकता किती छान कलर आलेला आहे बिर्याणीला. तर आता बिर्याणी तर झालेली आहे. अजून या लेकराची ना दिवाळी संपलेली नाही आहे बघा. तर सारखं सुरसुऱ्या उडवत आहेत हा. एवढे मोठे मोठे आहेत तरी पण सारखं सुरसुऱ्या उडवत आहेत ते. तर बघा यांची मस्ती कसं हसत आहेत आणि कशी दिवाळी साजरी करत आहेत. तर यांचं छोट्या छोट्या मुलांना इथे जेवायला दिलेलं आहे वाढून. तर ते जेवण करजेपर्यंत इथे छान चूल पेटलेली होती. तर आम्ही इथे मस्त असं शेकून घेत आहोत. तर तेवढी जास्त काही थंडी अजून पडलेली नाही आहे. तर चूल पेटलेली होती म्हणून असं सहज आम्ही बोलत शेकून घेत बसलेलो आहोत. तर मग शेकून वगैरे झाल्याच्यानंतर ही मुलं सगळे जेवण करायला बसली होती.
कशी झाली रे बिर्याणी?
तर त्यांचं म्हणणं होतं की खूप छान झालेली आहे बिर्याणी. मग ते जेवल्याच्या नंतर आम्ही पण जेवण वगैरे करून घेतलो.
तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही झोपत आहोत. चला तर मग बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय. अजून एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटू.